Vikas Nale YouTube channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक 6,000 द्यायचे कॅशमध्ये आणि गाडी घेऊन जायची या.
सर, because कंपनीची गाडी आहे सर, हे इलेक्ट्रिक आहे पूर्णपणे. आणि गाडीमध्ये ना 27 लिटरचा स्पेस येतो. हे बघा, आतमध्ये इथं ना 27 लिटरचा स्पेस येतो. तुम्ही मार्केटला वगैरे जाता फळभाज्या वगैरे आणण्यासाठी, त्यासाठी हा स्पेस आहे किंवा काही ठेवू शकता याच्यामध्ये. बॅटरी आहे ना, लिथियम फॉस्फेटची बॅटरी आहे. बॅटरी रिमूव्हल आहे. बॅटरी काढून देखील चार्जिंग करता येते याच्यामध्ये म्हटलं तर याच्यामध्ये देखील तुम्ही करू शकताय. इथं हा प्लग आहे चार्जिंग पॉईंटचा आणि याच्यामध्ये अजून एक आहे. हे वा, हा आपला चार्जर येतो. आपली फ्रीजची कशी 3 पिन असते तशी पिन असते याला, बरोबर. तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला आता हे बघा, एक मिनिट, पेस देखील दिलेला आहे. हा छोटा पेस येतो. हो, हा छोटा पेस येतो. रात्रीचा प्रवास वगैरे करताय, तुमच्याकडे कॅश वगैरे असते, मौल्यवान वस्तू वगैरे असतात ना, तर याच्यामध्ये तुम्ही ठेवून घेऊन जाऊ शकता, बरोबर. तुम्हाला किती किलोमीटर झाले, किती किलोमीटर, किती टक्के चार्जिंग आहे, हे सगळं तुम्हाला याच्यामध्ये समजतं. तुम्हाला 4 तास चार्जिंग केली ना, 120 किलोमीटर जाते ही गाडी. इथं मोबाईल चार्जिंग लावण्यासाठी देखील आहे. हे मोबाईल वगैरे चार्जिंग लावण्यासाठी हा टिफिन वगैरे अडकवण्यासाठी दिलेला अँगल. इथं सिलेंडरची टाकी वगैरे ठेवू शकताय. गाडीवरती 100 250 किलोपर्यंत वेट चालतं. गाडीचं वेट आहे 115 kg गाडीचं वेट. हे त्यांना 2 मोड दिलेले आहेत. इकडे बस सर, पुढे या. इथं 2 मोड दिलेला आहे, एक स्पोर्ट मोड, एक इको मोड. तुम्ही लोकलला वगैरे चालवताय तर इको मोडवरती चालवायची, 50च्या वर तुमचं रनिंग वगैरे होत नाही, म्हणजे लॉक असतं 50ला. आणि स्पोर्टवरती चाललं तर 65च्या वर जाते. 65च्या वर, 60-65च्या वर तुम्ही कितीही स्पीड वाढवू शकताय, बरोबर. ही इंडिकेटरसाठी हा पॉईंट दिला बा, दोन्ही साईडला इंडिकेटर, हा फोकस अप डाऊनचा 2 फोकस दिलेला आहे. आणि तुम्हाला आता ऑफर चालू आहे. गाडीची प्राइस आहे 1,45,000, ती तुम्हाला ऑफरमध्ये 1,35ला बसते तुम्हाला ऑफरमध्ये. आणि गाडी बरोबर गाडीसोबत तुम्हाला ॲक्सेसरीज विथ हेल्मेट हे सगळं फ्रीमध्ये दिलं जातं. आणि गाडीला 5 वर्षाचा इन्शुरन्स येतोय. चार्जरला, मोटरला आणि बॅटरीला 3 वर्षाची वॉरंटी येते. गाडीमध्ये 7 प्रकारचे कलर आहेत. बॅटरी आहेत ना सर, याला 2 प्रकारचे बॅटऱ्या दिल्या आहेत. इकडे या सर, दाखवतो. हे बघा, हे छोटी बॅटरी असते, आपले रेग्युलरची गाडीला असते ना, सेम तशीच येते. ते कशासाठी असते तुम्हाला? हे लाईट, इंडिकेटर, हार्न आणि हा डिस्प्ले लाईट त्यासाठी असते. आणि जी मोठी जी बॅटरी दिलेली आहे ही सेपरेट लिथियम फॉस्फेटची, ती फक्त मोटरच्या पॉवरसाठी दिलेली आहे, गाडीच्या पॉवरसाठी दिलेली असते ती मोठी बॅटरी दिलेली आहे त्यासाठी.
म्हणजे गाडी चालू होण्यासाठी आणि रनिंग होण्यासाठी गाडी मोठ्या बॅटरीचा वापर,
हां, रनिंग, हा मोठ्या बॅटरीचा वापर होतो. आणि छोट्या बॅटरीचा कशासाठी? लाईट, इंडिकेटर, डिस्प्ले लाईट हा त्यासाठी कडं पुढचा फोकस वगैरे त्यासाठी हा छोट्या बॅटरीचा वापर होतो.
मोठ्या बॅटरीचा वापर.
आणि स्टँड जर का लावलं, स्टँडला सेन्सर आहे, तुम्ही साईड जर का स्टँड लावलं तर गाडी चालू होत नाही. साईडचं स्टँड पूर्णपणे काढायचं, मगच गाडी चालू होते.
हे लावलं तर इथं आता चालू होत नाही बघा. पुढे सर, पुढे येऊन बघा, इथं चालू होत नाही. इथं येते लाईट. आता हे स्टँड काढलं, बरोबर आहे. स्टँड काढलं की स्टार्टर मारला, इथं डी मध्ये लाईट येते, म्हणजे चालू झाली गाडी. आणि इथं तुम्हाला किती किलोमीटर जाणार, काय रनिंग आहे, हे सगळं तुम्हाला कळतं. इथं तुम्हाला स्कीप वगैरे सगळं आपणाला करता येतं, जनरेट करता येतं. इथं चार्जिंगचं तुम्हाला पेट्रोलचं कसं दाखवतं सेम तसं याच्यामध्ये दाखवतं. आता फुल आहे चार्जिंग याच्यामध्ये.
आत्ता जे आपण ही गाडी पाहतोय ह्याच्यामध्ये आणखीन किती कलर आहेत?
हां, 7 कलरमध्ये येतात.
ते कलर कोणते कोणते आहेत का इथं पाहायला भेटतील का?
वा हा सगळे भेटतात. हे वा, हा येलो ब्लॅक येलो ग्रे आहे, परत हा मॅट ब्लू आहे, परत तो ग्रीन कलर आहे, एकदम फिनिशिंगमध्ये येतो तो.
हा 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 बर.
तो देखील मॅट ब्लूच येतो. हा व्हाईट, हा आणि हा व्हाईटमध्ये येतो.
हा, ही 2 नंबरवाली. बर.
ब्लॅकमध्ये म्हटला तर ब्लॅकमध्ये देखील आहे.
हा
आपल्याकडे रेड देखील भेटेल, तिकडे रेड कलर देखील आहे.
हा,
असे टोटल 7 कलर येतात.
7 कलरमध्ये.
हां,
हे 7 कलर कोणत्या मॉडेलमध्ये येतात? म्हणजे काहीतरी मॉडेल असेल वगैरे.
प्रत्येक मॉडेलमध्ये येतात सर.
हा,
फक्त EX जे मॉडेल आहे त्याच्यामध्ये फक्त 4च कलर येतात. बाकी जे टॉपचे जे मॉडेल आहेत त्याच्यामध्ये 7 कलर भेटतील तुम्हाला.
ह्याची बॅटरी चार्जिंगची काय हवर्स आहेत, म्हणजे किती वेळेमध्ये ही बॅटरी फुल चार्जिंग होती?
4 तासामध्ये होते. 4 तासामध्ये फुल बॅटरी होते.
4 तासामध्ये बॅटरी फुल चार्जिंग होती.
हा, फुल चार्जिंग होते. 4 तासामध्ये फुल बॅटरी होते चार्जिंग. 4 तास बॅटरी फुल झाली ना 120 किलोमीटर जात. म्हणजे एक 2 युनिट फक्त जातं. 2 युनिटमध्ये की 7.5 रुपयाचा युनिट, म्हणजे 15 रुपयामध्ये तुम्ही 120 किलोमीटर जाताय. आपलं तेच जर का पेट्रोलच्या गाडीचा हिशोब करायला गेलं तर पेट्रोलच्या गाडीला 120 किलोमीटर जायला 200 रुपयाचं तेल टाकलं तरी देखील जात नाही. पण हा
बरोबर आहे. आणि आत्ता सर्व हे महागाईच्या काळामध्ये इलेक्ट्रिक गाडी घेणं अतिशय सुविधा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते, कारण तुम्ही 120 किलोमीटर किंवा 100 किलोमीटर जरी जायचं म्हटलं तरी तुम्हाला काही चार्जेस मोजावे लागतात, पेट्रोल बरोबर वगैरे, डिझेल असेल आणि इतर हे आहेत. पण ह्या इलेक्ट्रिक बाईकमध्ये तुम्ही फक्त 15 रुपये किंवा 10 रुपये घालवून तुम्ही 120 किंवा 120 किलोमीटरचा प्रवास,
120 किलोमीटर कंपल्सरी. कंपनीचा अवरेज 123 आहे, पण आम्ही 120 देतो.
120 किलोमीटरचा प्रवास एक अवघ्या 15 ते 10 रुपयामध्ये तुम्ही करू शकता. आणि ह्याचे कलर एक 7 कलर आहेत.
हा, 7 कलर टॉप मॉडेलमध्ये 7 कलर भेटतात आणि EX मध्ये जे छोटं जे मॉडेल आहे त्याच्यामध्ये तुम्हाला 4 कलर भेटतात.
तर हे तुमचं शोरूम आहे ते कुठं आहे काय आहे, तर आपल्या Vikas Nale YouTube चॅनलवरती जे व्ह्युअर्स पाहतायत तर त्यांना सांगावं.
हां हां, हे जे शोरूम जे आहे ना हे सातारामध्ये बॉम्बे रेस्टॉरंट आहे ना, बॉम्बे रेस्टॉरंटचा ब्रिज तिथेच आहे शेजारीच, होंडाच्या शेजारी
तर तिथं आल्यानंतर ना आपल्या शोरूमचा फोन करण्यासाठी किंवा आपला काय संपर्क नंबर आहे का?
आहे ना, कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हा, तर तो नंबर आपण या ठिकाणी द्यावा, हेच एक तुम्हाला मी सांगतो या ठिकाणी सांगावा.
हां, ठीक आहे सर. हां, ठीक आहे. हा, शोरूमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे ना, 7972296547 हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
हां हां.
या शोरूमच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करू शकतो.
या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा नंबर आहे शोरूमचा. या नंबरला अवश्य संपर्क साधा. नुसता संपर्क साधू नका, तर या ठिकाणी भेट द्या, व्हिजिट द्या आणि इलेक्ट्रिक गाडी घेऊन जावा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सविस्तर माहिती देखील आहे.
ठीक झालं.
एक 2 मिनिट. ही गाडी घेतल्यानंतर म्हणजे काय अपेक्षा काय आहे, म्हणजे कॅशमध्येच आहे की डाऊन पेमेंट वगैरे होते किंवा लोन होते ह्या गाडीवर?
हां, लोन होतं, कंपल्सरी लोन होतं. लोनमध्ये आपल्या इकडे फॅसिलिटी म्हणजे युको फायनान्स आहे, L&T finance आहे, बजाज फायनान्स आहे. लोन करून दे आणि कंपनी कंपल्सरी लोन करून दिली.
सर्वसाधारण हां, कमीत कमी किती लोन होते किंवा किती कॅश भरावी लागते आपल्याला सुरुवातीला?
कमीत कमी एक्सचं जे मॉडेल आहे, म्हणजे जे छोटं मॉडेल आहे, त्याला 5,000 रुपये डाऊन पेमेंट केलं चालतं. आणि जे टॉप मॉडेल आहेत, मॅक्स 2.0 किंवा मॅक्स, याला 10,000, साधारणपणे 7, 8, 9, 10 हजार केले तर चालतं.
म्हणजे आता ह्या गाडीला किती प्राइस रक्कम भरावी आणि घेऊन जावी, काय सांगाल?
तरी आता तुम्हाला सांगतो, ह्या गाडीला तुम्ही 6,000 जरी डाऊन पेमेंट केलं तरी घेऊन जाऊ शकता त्यांनी.
आता तुम्ही ही गाडी फक्त एक 6,000 द्यायची कॅशमध्ये आणि गाडी घेऊन जायची या, तर त्यासाठी तुम्हाला काय कागदपत्र वगैरे द्यावी लागतात?
त्यांच्या आधार कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, बँक पासबुक आणि ATM card पाहिजे.
हां हां,
हां, आणि ते मोबाईल लिंक पाहिजेत.
एवढ्याच गोष्टी.
आधार कार्ड वगैरे आहे ना, त्यांच्या मोबाईलला लिंक पाहिजेत.
हां हां.
एवढ्या चारच गोष्टी लागतात फक्त. आणि
तर या ठिकाणी अजून काही सांगायचे?
आणखी गाडी वगैरे एक्सचेंज असेल तर आम्ही योग्य प्राईज वगैरे देऊ. त्यांच्या गाडीची वगैरे काही एक्सचेंज असेल तर योग्य प्राईस देखील दोन्ही एक्सचेंज करून घेऊ आम्ही.
हां, आता पेट्रोल वाढतं आहे, डिझेल वाढतं आहे, सर्व इंधन दर वाढ होते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ह्यांनी एक्सचेंजची वापर देखील आता या ठिकाणी तुम्ही सांगितली.
हां,
तुमची गाडी असेल पेट्रोल वगैरे अजून काही आहेत तर त्या तुम्ही या ठिकाणी घेऊन येऊ शकता आणि इलेक्ट्रिक बाईक हे काय म्हणतो आपण, एक्सचेंज करून घेऊन जावा इलेक्ट्रिक बाईक. आणि ही बाईक तुम्हाला नेण्यासाठी असं कुठलंही बंधन नाही की 40,000 प्रथम भरायचे ते किंवा 10,000च भरायचे ते किंवा निम्मी रक्कम द्या, असं काही नाही.
साहेब, सहा साहेब, सहा साहेब,
एक फक्त 6,000 रुपये भरा आणि गाडी या शोरूममधून तुम्ही तुमच्या घरी घेऊन जावा आणि राहिलेलं जे तुमचं पेमेंट आहे तुम्ही फायनान्स किंवा इतर तुमच्या ह्या आहेत
सहा साहेब.
लोनवरती, ते तुम्ही लोन करू शकता. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. तर पाहायला विसरू नका Vikas Nale YouTube channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ठीक आहे, thank you.
धन्यवाद. अतिशय छान आणि सविस्तर माहिती सांगितली. तर आपल्या Vikas Nale YouTube चॅनलवरती तुमचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.